नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. या 15व्या एपिसोडमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आणखीन एक मी केस तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. तिचं नाव मी अर्थातच सांगणार नाही, आपण तिला अनु म्हणूयात. वयवर्ष 37. ती मुलगी तेव्हा लग्नाची होती आणि जेव्हा ती माझ्याकडे आली मुंबईहून त्यावेळेला मी तिचं नेहमीप्रमाणे वय, वजन, उंची, मुलींना BMR, BMI काढायला सांगितला आणि केस हिस्ट्री बघू म्हणून ती केस हिस्ट्री बघितली आणि मला खरंच धक्का बसला. कारण या वयात म्हणजे आयुष्याच्या 37व्या वर्षापर्यंत या मुलीला बेड वेटिंग होत होतं. बेड वेटिंग याचा अर्थ गादीत सुसू होणं. मी म्हटलं काही एनी शॉकिंग इन्सिडन्स वगैरे काही झाला आहे का आयुष्यामध्ये? तर ती म्हणाली नाही, काही झालेलं नाही आहे. मी बऱ्याच जणांची ट्रीटमेंट घेतलेली आहे मुंबईत, पुण्यामध्ये सगळ्या पॅथी माझ्या ट्राय करून झालेल्या आहेत, पण मला काहीही रिझल्ट मिळालेला नाही. मला असं लक्षात आलं की बाबा ह्याच्यात मी काय करू शकणार आहे, कारण मी व्यायाम आणि डाएट ह्या बाबतीत मी सगळं करू शकते. मग मी तिचे सगळे रिपोर्ट बघितले, मी माझ्या डॉक्टर मैत्रिणींशी चर्चा केली आणि मला असं लक्षात आलं की आपण हिचं जरा बघूयात पोट कसं आहे. कारण एक हात लावल्यानंतर मला असं लक्षात आलं की तिला लोअर लंबरला किंवा ॲबडॉमनमध्ये काहीतरी समहाऊ काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून पोट हाला मी हात लावल्यानंतर मला लक्षात आलं की पोटाचा जो मसल टोन आहे तो लिटरली एखाद्या म्हणजे रिक्षाचे जे हॉर्न असतात ना तसा होता. म्हणजे कसं ना की तो हॉर्न जसा पूर्ण पिळला जातो तसं तिचं पोट हे पिळलं जात होतं. There is no muscle tone. मी म्हटलं अगं हे काय आहे प्रकार? ती म्हणली नाही, ते पोट माझं तसंच आहे पहिल्यापासून आणि लहानपणापासून मी अशीच आहे. एनिवे म्हटलं मला खात्री वाटत नाही, पण मी तुझ्यावर ट्रायल एरर घेईन. फार काय तर मी आत्ता कुठल्याही कमिटमेंट तुला देऊ शकत नाही, पण मी तुला असं वाटतंय मला की मी रिझल्ट देऊ शकेन, पण आपण ट्रायल घेऊया, ट्रायल एरर करायला काही हरकत नाही ना. ती म्हणाली नाही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि मग आम्ही वर्कआउट चालू केला. मी वेगळे ज्याला आपण कोर मसल ग्रुप म्हणतो पोटाचे, त्याचे व्यायाम तिला द्यायला चालू केले. आणि खोटं वाटेल तुम्हाला की पहिल्या 5 दिवसात 3 दिवस तिला बेड वेटिंग झालं नाही. मग तेव्हा मला लक्षात आलं की we are on the right track. आणि मग मी त्याप्रमाणे पुन्हा तिचे वेगवेगळे वर्कआउट डाएट, वर्कआउट डाएट सारखं चेंज करायचं. Body need a shock treatment असं जे मी नेहमी सांगते त्याप्रमाणे मी तिला वर्कआउट आणि डाएट देत राहिले. आणि त्याचा रिझल्ट म्हणजे महिन्यात तिचं 5 किलो वजन कमी झालं, पुढच्या महिन्यात 7 किलो वजन कमी झालं, टोटल काहीतरी 12-1 किलो वजन कमी झालं. माझं तिच्या वजनावर अजिबात कॉन्सन्ट्रेशन नव्हतं. मला तुम्हाला सांगायचं हे आहे की तिच्या पोटाचं सरकमफरन्स किंवा ज्याला आपण घेर म्हणू किंवा ज्याला स्पॉट म्हणून, तो मी रिडक्ट केला आणि तिच्या मसलवर किंवा तिच्या सुसू प्रकरणावर प्रचंड कंट्रोल आला. आणि सांगायची आनंदाची गोष्ट म्हणजे तिला आता अजिबात बेड वेटिंग होत नाही. तिने मला सांगितलं होतं की मी महाबळेश्वर माथेरान हे मी नुसतंच ऐकलेलं. म्हणलं अगं कसं शक्य आहे, काहीतरी काय सांगते. कारण ती म्हणाली मला संध्याकाळी कुठल्याही परिस्थितीत रात्री मला माझ्या घरी यावं लागायचं.
आणि मला सांगा, आपली छोटी मुलं एका सर्टन एजनंतर जर गादीत त्यांना शो होत असेल तर आपण किती अस्वस्थ असतो. मग वयाच्या 37व्या वर्षापर्यंत मुंबईसारख्या ठिकाणी 800 स्क्वेअर फुटाच्या फ्लॅटमध्ये 7 माणसं राहत असताना ही नरकयातना तिच्याबरोबर सगळ्यांनाच भोगायला लागत होती. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ह्याच्यामध्ये माझं काहीच क्रेडिट नाही, कारण मी जेव्हा तिला सांगितलं की आपण हे करून बघू, तेव्हा ती म्हणाली की आता मला पर्याय नाही म्हणून मी हे करते आहे, कारण माझं सगळं करून झालेलं आहे. मी जेव्हा तिला वर्कआउट दिलं आणि ती जेव्हा तिला लक्षात आलं की आपल्याला हे रिझल्ट मिळत आहेत, तेव्हा तिने ते प्रामाणिकपणे डाएट आणि वर्कआउट फॉलो केलं, त्याचा हा रिझल्ट आहे. आणि हे सगळं तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे की जेव्हा आपल्याला दुसऱ्यांचे प्रॉब्लेम बघितल्यानंतर असं लक्षात येतं की आपले प्रॉब्लेम हे जरी ढगाएवढे असले ना, तरी असे प्रॉब्लेम बघितल्यानंतर आपल्याला ते एखाद्या छोट्या थेंबासारखे वाटायला लागतात आणि मग आपला आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्ण बदलतो. आणि मी तिला नेहमी असं म्हणायची की अगं, तुझ्या आसपासची जी लोकं आहेत ना, त्यांचे सगळ्यांचे अपराध पोटात घालून घालून तुझं पोट हे असं मोठं झालं आहे, सो चिल. आणि त्याप्रमाणे तिलाही रिझल्ट मिळाले. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगते की आपल्याला वजनामुळे किंवा पोटामुळे किंवा आपल्याला अनेक प्रॉब्लेम हे असं असू शकतात आणि त्याच्यावर आपल्याला एक्सरसाइजमुळे आणि डाएटमुळे हे सगळ्यावर मात करता येते. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं की हे सगळे जे रिझल्ट आहेत हे कुठल्याही काल्पनिक स्टोऱ्या नाही आहेत. हे सगळ्यांचे रिझल्ट प्रत्येकांच्या सही शिक्क्यानिशी तुम्हाला वृषालीजमध्ये बघायला उपलब्ध आहेत. ॲट the same time या सगळ्यांचे माझे आकाशवाणीवर बाईट झालेले आहेत. Okay, so think fit, stay fit.